चव्हाण सर, मी दोन गावचा वतनदार पट्टे आहे.
दोन गावचा म्हणजे कुठला?
जन्मभूमी पेर आणि माझी कर्मभूमी माझी ही सावळज,
बोला.
असा दोन गावचा मी मालक आहे.
आलं काय?
तेव्हा आता खरं सांगू,
घरात धान्य आहे का?
आता भितडाच्या आतलं दिसतंय मी कुणाला, आज उपाशी का मरणा?
हा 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 बोला.
पोरं आहेत नका?
पोरं आहे ती, पण बापू आपण झालो तिघ जण.
बर,
बारली सरांना बोलवून घेऊया का? म्हणजे चौकून तीन ठिकाणी काम बी.
हा, ए नको नको बारले सर, काहीतरी बिघडून टाक,
हा हा, म्हणजे शंका आहे तुम्हाला?
शंका आहे.
हा, मग कसं करूया?
मग आता पोरासनी बोलवा. हे बघा, तुम्हाला मी पहिले सांगितलं.
हा, का सांगितलं की
हा, बोलवा बोलवा.
शिवाजीराव या इकडं. बापू पडचीला पुढे जाऊ नका.
सर बोला.
पोरांनो,
बोला बापू.
तुम्ही भाऊ भाऊ किती जण?
पाच जण.
पाच जणांची नाव.
शिवाजी, संभाजी, तानाजी, सूर्याजी, धनाजी.
अरे भाड्यानं तुम्हाला फण आहे का?
मग काय?
चौताळू बरं का, मी चौताळोय.
नाही, मी धरतो.
आव पण बहीण ना, मग काय आता दुसरं लग्न करताय अजून?
बहीण नाही आपल्याला.
अरे त्याच खटपटीत आहे मी.
त्याच खटपटीत आहे.
पटपट चालू आहे.
एवढ्या बाया झाल्या, आमची आई कुठं आहे ते मग आम्हाला गावून झाली.
शिवाजीराव, दहा दिवस झाले बापू माझ्याकडे आहे. बापूची चिंता एकच, पोरांना माझ्या बहीण नाही आणि दहा दिवस माझ्याकडे असल्यामुळं रातचं बापू चिंकर घेते
बर. हा, ते डोळ्याने दिसत नाही ना, त्यामुळे जरा.
झोपत काय बी होते त्याला काय
आणि आगाव बी पाय टाकते. आले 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 असं म्हणतंय.
कोणाला
आता मलाच म्हणतंय.
आता?
या वया या वयात सुद्धा म्हातारे चौथाळे नाही.
नव आता या ए ए अरे
बापू बापू, वय किती तुमचं?
होय आहे की आता पंच्याऐंशी लागलं गेलं दोन महिन्यात.
आणि आता ह्या वयात तुम्हाला हे शोभतंय का?
थांबा पोरांनो,
बोला.
तुम्हाला तुमची आई सापडेना, पाच जण भाऊ तुम्हाला बहीण नाही.
बर,
अरे गारवानो, ज्याला आई जास्त, ज्याच्या आई जास्त त्याची किंमत गावात जबरदस्त.
बेस्ट आहे.
त्यासाठी मी खटपट करतो या.
चांगली स्कीम आहे बरं का ही.
तेव्हा असं करा, बाईला म्हातारा आहे म्हणून सांगायचं नाही.
हा हा
एकांबार बाई म्हणेल केस कशाने पिकल्यात? हे सर, केस कशाने पिकल्यात म्हणजे बाईला काय सांगायचं?
हा
बापू चुना भट्टीत मुंबईला कामाला होता,
चुनाभट्टीत
चुन्याचा धुरळा उडून वरण केस पांढरी झाली ती आतली केस काळे.
असं आणि बर हा सांगतो सांगतो.
असं
असं आम्ही दोघांनी जमवून द्यायचंय म्हणा.
आज मग आता दुसरं कोण येईल? बोलवा बाईला.
हो हो. आता इथं आहे का बाई?
बापू बाय अशी बघूया काटा जोड जोडच लागली पाहिजे.
हा हा झापूक झुपूक.
सोळा वर्षाचा सोळा वर्षाची मुलगी आणि नवरा एकवीस वर्षाचा म्हणून सांगतो.
नाही नाही
लबाड बोलायचं, रिटून बोलायचं.
खचून बोलायचं मी मार मार.
माझं माझं वय बाईने विचारलं बावीस वर्ष म्हणून सांगायचं.
बावीस.
हा
आणि जर ही जर उघड पडलं तर मला मार खायची पाळी.
नाही नाही. मग या जोडीला जोड लावाय
बर.
काटा जोड
पांढरा फेक केसाची तरुण बांड सोळा वर्षाची पोरगी पाहिजे.
ए बाई तयार आहे, बाई तयार आहे का बघा.
बाय तयार आहे का बघू द्या म्हणते बापू. लगेच बाय बघितली तर अंगावर जाऊ नका.
हाय हाय
हे बघ तुला सांगतोय आधी, ए म्हातारा आमचं खवळलेलं आहे, व्यवस्थित बोलायचं.
हा सांगा. का?
हो
हा ते चांगलं नादाला लागलं या.
हा. कोणाच्या?
तुला काय करायचं, तू त्याला बघितलं तुझं तू काय करायचं कर.
बर बर, काय करू?
बोलणं चालणं.
बर बर, हा हा, बोलते बोलते.
हा बोलण्यात कुतुब. बापू
हो
नमस्कार, मी आले आहे.
अरे काठी काठी बाजूला करू. आता मला डबल अवसान आलं. सर, मी त्या बाईला बोलतो बरोबर, तुम्ही फक्त जुळवायचं काम करायचं.
बरोबर.
हा बाई,
हा बोला ना.
मी दोन गावचा वतनदार आहे.
बर.
दोन्ही गावात रात आणि दिवस भीक मागून खाल्लं तर सरायचं नाही.
कोणी मी वय?
ना ना भिकारी येते त्याची वाढायला आहे काही करायचं नाही.
हा, नाही नाही करत घाय घाई.
हा आता माझं गाव सांगतो आई.
गाव कुठलं तुमचं सांगा.
बघा बापू फसू नका, नाही तर ती मला पात्र धुयाची वेळ येईल.
हे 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 किती येऊन देतो काय?
हा बाईचा फट काढला पाहिजे, तुम्हाला माहितीसाठी सांगतो.
हा
फसू एवढू नका बाय, फसव.
नाही नाही नाही. हा माग मागलं सुरू माझे गाव पेड सावळत
बर.
कापूर आगरणी किरी उमा बाबाजी ती नगरी, म्हणून नारी आलो मी तुझ्या घरी.
माझ्या घरी बरं तुमचं पाऊल लागलं हो माझ्या घरात.
ये एक दिवस मार फेरी ये माझ्या घरी, एवढा जीव बसलाय माझा तुझ्यावरी.
अहो तुमच्या घरी येते ना, पण नेता कुठं तुम्ही?
नेणार की आता तुझी राहणी कशी आहे?
कशी राणी आहे?
तुझी राहणी कोल्हापुरी, ठसली माझे उरी, तू दिसतेस गोरी, जणू इंद्राची रंबाली भुवरी.
बर. हा. बर.
काय सांगू रूपाची थ्वारी, चंद्रबळ आहे तुझ्या चेहऱ्यावरी. म्हणून काय झाले, त्या म्हाताऱ्या जीवाला याड लागले, तुझं लागून गेलं वेड.
काय झालं हो? माझं येड लागले.
हाय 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 हाय, तुझं लागून गेलं वेड, बोल प्रेमाने गोड, हट मनातला सोड. तुझ्या प्रीतीने लावलं मला वेड गाण्यात जिवाळ्यात एवढं जोड. तुझ्या प्रीतीने लावलं मला वेड गाण्यात जिवाळ्यात एवढं जोड. चव्हाण सर, जरा बाईच्या हाताला हात लावल्याशिवाय
नव नव बापू, ही काळी आहे का गोरी आहे कसं समजणार तुम्हाला?
लगेच कळतंय मला.
कसं
डोळ्याचा काय उपयोग आहे? बाईचा हात तेवढा हातात द्या.
हा घ्या घ्या.
कशी
एक नंबर पांढरी फेक, चापे कळी, अजून उमलली नाही कळी.
बापू पडचिला.
अग तू नाजुकणार कवळी,
बर
अग तू नाजुकणार कवळी, गोऱ्या गालावर पडली केसाची सुरळी, म्हणून आठवण होते मला वेळोवेळी.
बर बर होऊ द्या.
तुझं नाक कसं आहे?
कस?
नाक चाफ्याची कळी, नागिन जशी पिवळी, गोऱ्या गालावर शोभते तुझ्या टिकली काळी.
होय.
भरजारी साडी रंगानं पिवळी, धडी तिला शोभते काळी, असा शृंगार केला जणू काय वाऱ्यावर लावती शेणचवळी. त्याचा विचार कर, कर विचार पुरा. कर पुरात बोल थांबून जरा, नखरा नाही परत. मी काय पण ही बसलेली माझी पुरुष मंडळी आम्ही आहोत कसं? जात पुरुषाची शंकर भोळी ग नाही कठोरांत करणी कवळी. जात पुरुषाची शंकर भोळी ग नाही कठोरांत करणी कवळी. रात्रंदिवस तुझा ध्यास झाली काया खुळी.
बरोबर.
आता तर बोल सरळी, होऊ नकोस माझ्यापासून वेगळी.
नाही होत.
जशी बानुनार झाली खंडोबाला खुळी, संपाची करून भक्ती भोळी, तिनं मिळवली सत्य प्रेमाची पाळी. माझा होऊ नको खुळी, ही नाजूक जवानी कवळी, बिना आधारी होईल पुढं गोसाव्याची झोळी. सर, गोसाव्याच्या झोळीला आधार कुठला? चार बंद खा वर. आणि असं जर जीवन झालं तर काय उपयोग नाही.
काय उपयोग नाही.
स्त्री जातीला जर पुरुषाचा आधार नसेल तर ते स्त्री जीवन म्हणजे फुटबॉल, काय उपयोग नाही. नाही मेना थारा, नाही मेना खारा, जाई सुकून तुरा, नको सोडू या पेडकरांचा आसरा.
नाही नाही सोडत, तुमचा आसरा सोडत नाही हो.
जर सोडला तर काय होईल?
काय होईल?
फिरशील जगात होऊन कोळी ग दगड मारायची तुला पायी. फिरशील जगात होऊन कोळी ग दगड मारायची तुला पायी. हा आता शेवट घेतो, कारण हे गाव माझं कणगी तुऱ्याचं आहे.
हा घ्या घ्या. आहे.
त्यात आता एक चरण घेतो आणि त्यावर बास करतो.
बर बर.
शाहीर रामहरी भाट कवीच्या ओळीत जशी गुंफली मोत्याची जाळी, तशी तुझी माझी प्रीत असावी कवळी. सांगली जिल्हा पेठ माझे गाव, सावळतच्या जवळी, सभोवताल डोंगर ओळी, राहणे आमची मावळी. आणि शेवटचा एक प्रश्न सुचला, कान देऊन ऐक सरळी.
ऐकते ऐकते कानाला.
सतरा खांबाचा बंगला तयार केला, अठरावर खांब राहतो तुम्ही पहिल्या स्थळी. धनी माझा मालक लावून कवाडाची फळी, कुलूप लावून किल्ली घेऊन गेला, तो आहे कुठल्या स्थळी. किल्ली आणून कुलूप काढून काढ मला बाहेर, होऊ नको खुळी. आणि नाही किल्ली घाबत येऊन कानात सांग माझ्या स्थळी. शाहीर घेऊन तुरा, शाहीर घेऊन तुरात, शास्त्र हाती धरा, नखरा नाही बरात. आता ऐकत का? तनु स्वाधीन कर माझ्या गौरी भरतो भरतो बंदुकीत गोळी. तनु स्वाधीन कर माझ्या गवळी, नाही तर भरतो बंदुकीत गोळी. आता का
जोड अशी लागल्या बरं का, मसोबाजी मर्याची जोड लागली आम्हाला.
झालं का?